असे नागमोडी वळणं टाकून एकमेकात गुंतून आहे अॅनाकोंडा, अंधारबन जंगलातला अॅनाकोंडा.
ही भारंगीची भाजी आहे, ह्याची भाजी करतात. तीनच पानं बघायला भेटतात ते बघा.
तर एक डंक जो आहे तो शिकार करण्यासाठी राहते आणि एक डंक जेवण करण्यासाठी राहते.
हे जे आहे ना, त्याची भाजी करतात.
या जंगलात पावसासोबत एवढे जोरात हवा आणि वादळ वारा येते, त्याचे मोठमोठे झाड मुळासकट उखडून खाली पडते. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा भन्नाट अशा ऍडव्हेंचर भरल्या व्लॉग मध्ये आणि मी तुमचा होस्ट प्रशील अंबादे. तर मित्रांनो, नेहमी आज सुद्धा आपण चाललो आहोत सह्याद्रीचा सुंदर रूप पाहण्यासाठी आणि आपला आजचं टार्गेट असणार आहे सह्याद्रीमध्ये असलेला अंधारातला सगळ्यात घनदाट जंगल म्हणजेच अंधारबन जंगल.
सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये वसलेल्या पश्चिम घाटामध्ये असलेले निसर्गरम्य ठिकाण म्हणजे ताम्हिणी घाट. ताम्हिणी घाटात कुंडलिका व्हॅली, Savlya Ghat,
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी नमो पार्वती पते हर.
रिंग वॉटरफॉल आणि देवकुंड धबधबा यांसारखे असंख्य सुंदर जागा आपल्याला नेहमीच आकर्षित करत असतात. याच ताम्हिणी घाटात एक असंही जंगल आहे जिथे भर दिवसा सुद्धा आपल्याला अंधारच पाहायला मिळतो, ज्यालाच अंधारबन जंगल ट्रेक म्हणूनही ओळखले जाते. अंधारबन जंगल ट्रेक जैवविविधतेने समृद्ध असून येथील निसर्गाची सुंदरता स्वतः अनुभवण्यासाठी दरवर्षी लाखो पर्यटक इथे भेट द्यायला येत असतात.
सो जास्त टाइमपास न करता थेट निघू आपण आपल्या टार्गेट कडे.
अंधारबन ट्रेक पुणेपासून सत्तर किलोमीटर तर मुंबईपासून एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावर ताम्हिणी घाटाजवळ स्थित आहे. गुगल मॅपच्या मदतीने आपण इझिली इथे पोहोचू शकतो.
जर आपण पुणे किंवा मुंबईकडून येत असलो तर ताम्हिणी घाटाच्या अलीकडे निवे गावाजवळ कुंडलिका व्हॅलीच्या रोडजवळ यावे.
निवेगाव पासून थोडासा समोर आलो तर समोर आल्यावर एक उतार भाग लागल. उतार भाग लागल्यावर उजव्या बाजूला एक हॉटेल दिसेल, हॉटेल जय मल्हार. इथूनच उजव्या बाजूला सरळ सरळ जर आपण समोर गेलो तर आपल्याला कुंडलिका व्हॅली आणि Andharban जंगल ट्रेकचा पॉईंट भेटणार. तर आपल्याला या हॉटेल जय मल्हारच्या बाजूना Andharban जंगलाकडे जायचं आहे, म्हणजेच कुंडलिका पॉईंटकडे जायचं आहे.
मुख्य रस्त्यावरून उजवीकडे टर्न घेतल्यावर जवळपास एक ते दोन किलोमीटर अंतरावर आपल्याला एक बस स्टॉप पाहायला मिळतो.
जर या बस स्टॉप पासून आपण बाजूचा रस्ता पकडून अंदर गेलो तर आपण जाऊन पोहोचतो परातेवाडी या गावात आणि तिथून मग आपल्याला पाहायला भेटते बहुत जबरदस्त निसर्गामध्ये सगळ्यात सुंदर असलेला Savlya Ghat, जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केला.
सध्या ताम्हिणी घाटातील सर्वात चर्चेत असलेली जागा म्हणजे Savlya Ghat व्ह्यू पॉइंट, ज्या व्ह्यू पॉइंट वरून आपल्याला एकाच जागेवरून असंख्य धबधबे खाली कोसळताना दिसतात. जर आपल्याकडे थोडा टाइम असला तर या जागेला नक्कीच व्हिजिट करू शकता.
पण सध्या आपल्याला जायचं आहे Andharban जंगलाकडे, म्हणून हा बस स्टॉपचा जो रस्ता सरळ सरळ चालला आहे हा कुंडलिका व्हॅली पॉइंट कडून समोर जायचा आहे.
पावसाकारण प्रत्येक जागी धबधबे ऍक्टिव्हेट झाले होते आणि यांकारण निसर्गाची सुंदरता ही अजूनच वाढत चालली होती.
या जागेवरचा व्ह्यू पाहताय का? जागोजागी असे व्ह्यू तयार होऊन राहिले आहे. मजेदार व्ह्यू आहे. आज समोर आपल्याला बहुत जबरदस्त व्ह्यू पाहायला भेटणार आहे. अशा भर पावसात जागोजागचे धबधबे ऍक्टिव्हेट झाले, बहुत सुंदर.
निवे गावाच्या टर्निंग पासून जवळपास पंधरा मिनिटात आपण कुंडलिका व्हॅली जवळ येऊन पोहोचतो.
गाडी घेऊन आपण थोडासा समोर आलो. समोर आल्यावर आपल्याला कुंडलिका व्हॅलीचा एक व्ह्यू पॉइंट भेटत आहे.
महाराष्ट्रातील सर्वात सुंदर व्हॅलीपैकी एक व्हॅली म्हणजे कुंडलिका व्हॅली, जिथे बाराही महिने आपल्याला धुकं आणि ढगाची चादर पाहायला मिळते. Andharban जंगलाकडे जात असताना जर आपल्याकडे थोडा टाइम असला तर नक्कीच या जागेवर थांबून या नजाऱ्यांचा आनंद उचलावा.
जसं आपण कुंडलिका व्हॅलीच्या या गेट पर्यंत
पाच मिनिटात या जागेवरचं वातावरण चेंज झाला आणि जोराचा पाऊस सुरू झाला.
भयानक असा पाऊस आहे आणि याच पावसात आपल्याला पूर्ण Andharban ट्रेक कंप्लीट करायचा आहे.
Andharban ट्रेक जो आहे तो पंधरा ते सोळा किलोमीटरचा आहे. त्याचा स्टार्ट पिंपरी गावातून होतो आणि त्याचा एंड होतो एक भिऱ्याला होतो, दुसरा एंड होतो गुटक्याला.
Andharban ट्रेक तसा दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड केला आहे, एक हाफ ट्रेक आणि एक full trek. Andharban half trek हा पाच किलोमीटर लांब असून इथे जात असताना असंख्य धबधबे तसाच कुंडलिका व्ह्यू पॉइंट पाहायला मिळतो. हा हाफ ट्रेक आपण जाऊन येऊन पाच तासात कंप्लीट करू शकतो. आणि Andharban फुल ट्रेक हा अठरा किलोमीटर लांब असून पिंपरी गावातून चालू झालेला ट्रेक एकतर भिरा गाव जिथे देवकुंड धबधबा आहे तिथे जाऊन संपतो किंवा दुसऱ्या बाजूला घनगड किल्ल्याकडे जाऊन संपतो.
सध्या आपल्याजवळ दोन ऑप्शन आहे. तर आपण पूर्ण ट्रेक करणार आहोत, म्हणजे फुल ट्रेक जो जवळपास सतरा अठरा किलोमीटरचा असणार. तर पहिला जो ट्रेक आहे म्हणजे या पिंपरी गावापासून जो चालू होणार Andharban ट्रेक, तर पहिला जो ट्रेक संपणार तो जाऊन भिरा गावामध्ये संपणार, जो देवकुंडकडे आहे, आणि दुसरा जो आहे तो घनगडकडे निघणार. तर सध्या आपण घनगडकडे न जाता आपण जाऊ देवकुंडच्या बाजूला.
या
बघा, ज्या जागेवर वॉटर क्रॉसिंग आहे आणि इथून लोक रिस्क घेऊन खाली नाही उतरले पाहिजे आणि हा पाणी जो आहे आपल्याला वाहत वाहत डायरेक्ट दरीत नेणार, अशा रिस्की जागेवर गव्हर्नमेंटने या जागेवर अशी रिलिंग्स लावली आहे. मग या रिलिंगच्या मदतीने इथं उभं राहून आपण सुरक्षित या सुंदर जागेचा आस्वाद घेऊ शकतो.
Andharban ट्रेकमध्ये असलेल्या या मोठ्या वॉटर क्रॉसिंगला पार करताच आपण जाऊन पोहोचतो घनदाट जंगलात, जिथपासून सुरू होतो ओरिजिनल अंधार.
डायरेक्ट स्वर्ग आहे हा. हा एरिया आहे हा.
सुंदर धबधबा आणि हा रिस्की पॉइंट असल्या कारण या जागेवर पण रिलिंग्स लावले आहे.
या जागेवर आल्यानंतर मला समजलं की या जागेला Andharban का बरं म्हटलं जात असणार. भर दिवसा पण या जागेवर नुसता अंधार पाहायला मिळत होता.
सह्याद्री पर्वतरांगांमधील हिरव्या गर्द जंगलाच्या कुशीत वसलेला भोरगिरी किल्ला हा महाराष्ट्रातील एक अप्रतिम आणि ऐतिहासिक ठेवा आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात भीमाशंकर वनक्षेत्राजवळ हा लहानसा पण रणनीतिदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला वसलेला आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की
इतिहासाच्या पानांवर नजर टाकली तर हा किल्ला शिवकालीन गडकोटांच्या मालिकेत मोडतो. पूर्वी हा किल्ला आसपासच्या मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आला होता. आज जरी किल्ल्याचे अवशेष उरले असले तरी या किल्ल्याभोवतीचा परिसर निसर्गरम्य सौंदर्याने नटलेला आहे.
हर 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 जय भवानी, जय भवानी, जय भीमाशंकर भगवान की जय.
पावसाळ्यात हा परिसर धुक्याने आणि हिरवाईने नटतो. किल्ल्याच्या वाटेवर चालताना तुम्हाला धबधबे, पाण्याचे ओढे, हिरवीगार झाडे आणि पक्ष्यांचा किलबिलाट यांचा अप्रतिम अनुभव मिळतो. शिखरावरून दिसणाऱ्या खोल दऱ्या आणि विस्तीर्ण जंगलाचे दृश्य मनमोहून टाकते. हा ट्रेक अवघड नाही, साधारण दीड ते दोन तासांत शिखर गाठता येते.
महादेव.
किल्ल्यावरील गुहा, तटबंदीचे अवशेष आणि आजूबाजूचा निसर्ग पाहता हा ट्रेकिंग प्रेमी आणि इतिहास रसिकांसाठी खूपच आकर्षक आहे.
गोडके नाना
भोरगिरी किल्ला हा इतिहास, निसर्ग आणि अध्यात्म यांचा संगम आहे.
इकडे बघा.
जवळच असलेले भीमाशंकर मंदिर आणि वनक्षेत्र यामुळे या ठिकाणाचे महत्त्व आणखीनच वाढते.
हर हर महादेव, हर हर महादेव, महादेव.
जर तुम्हाला निसर्गाच्या सान्निध्यात इतिहासाचा वारसा अनुभवायचा असेल तर भोरगिरी किल्ल्याचा हा प्रवास नक्की करा.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, नीत विनीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेला भीमाशंकर Jungle Trek हा महाराष्ट्रातील सर्वात रोमांचकारी आणि निसर्गरम्य प्रवासांपैकी एक आहे. हा ट्रेक केवळ साहसाचा अनुभव देत नाही, तर तुम्हाला निसर्गाच्या हृदयाशी जोडतो. पावसाळ्यात हा परिसर स्वर्गाहून सुंदर भासतो. दाट धुक्यात हरवलेले डोंगर, झाडांच्या फांद्यांवरून थेंब थेंब पाऊस सांडणं आणि सतत कानावर पडणारा पावसाचा या साऱ्या वातावरणात चालताना प्रत्येक पावलागणिक तुम्ही एका नव्या जगात प्रवेश करता.
रश्मी दीदी.
जंगलातील वाटा ओलसर आणि गारठलेल्या असतात. दोन्ही बाजूला उंचच उंच झाडे वेलींनी वेढलेली, जणू तुम्हाला सावली देण्यासाठी एकत्र आली आहेत. मधूनच ओढे आणि लहान मोठे धबधबे.
भेटतात, ज्यांचा गडगडाट आणि पावसाचा नाद मिळून एक अद्भुत सुरावट तयार करतात. या ट्रेकचा शेवट तुम्हाला घेऊन जातो भीमाशंकर.
हा हा.
जे आणि समाधान हा संपूर्ण प्रवास सार्थकी लावतो. जर तुम्हाला निसर्गात स्वतःला हरवायचे असेल, पावसाच्या थेंबात न्हावून निघायचे असेल, तर हा ट्रॅक आयुष्यात एकदा नक्की अनुभवावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या Creative Mix चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच सुंदर ट्रेक आणि ट्रेकिंग व्हिडिओ पाहायला मिळतील.
हम्म.
हर हर बम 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 बम. भीमाशंकर दर्शन घेऊन परत. ओम नमः शिवाय.
कदम महाराज गणपती गजाशोपती प्रजा.
सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वैष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्र सशस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की महाराज बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपन्न, मुघल संहारक, रणमर्द विद्वान, सर्जा छावा छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. ओम नमः पार्वती पते, हर हर.